Tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागात काय होणार आहे ते आपण इकडेच पाहूया. इकडे अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही जेवायला बसलेले असतात आणि ईश्वरी ही सतत अर्णववर चिडत असते आणि त्याचा रागराग करत असते. म्हणूनच आई ही त्याला ओरडते आणि तिला म्हणते की ईशू बाळा, असं करायचं नाही. अर्णवजी हे तुझे हजबंड आहेत, म्हणूनच तू दरवेळी त्यांचीच काळजी घ्यायची आणि बघायचं त्यांना काय हवं आहे आणि काय नको आहे. तेव्हाच जेवता जेवता मात्र ईश्वरी जी आहे ती मनातच एकदम ठाम करून घेते की आई आता बघ, आता ह्यांची अशी काळजी घेते ना चोवीस तास, म्हणजे हे आता लक्षातच ठेवतील, असा म्हणून ईश्वरी ही काहीतरी प्लॅन करते. इथे जेवण हे फारच छान झालेलं असतं. दोघेही पोट भरून मस्तपैकी हे जेवलेले असतात. अर्णवला पण आई ईश्वरीच्या आईचं हाताचं जेवण हे प्रचंड आवडलेलं असतं. दोघेही चाटून पुसून खात असतात. अ- अर्णवची सासू म्हणजेच इथे ईश्वरीची आई आणि नम्रता हे दोघी पण आता जेवायला बसलेले असतात. सगळ्यांची मस्त अशी धम्माल वगैरे चालू असते आणि त्यासोबतच आता इथे जी ईश्वरी आहे ती सुद्धा तिची तिच्या नवऱ्याची म्हणजेच अर्णवची काळजी घेत असते. त्यांना काय हवं आहे नको आहे हे पण बघायला मदत करत असते. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही जेवता जेवता एक दुसऱ्यांना पाय मारत असतात, कारण की त्यांचं एकमेकांवरती राग असतो, चिडलेले असतात आणि त्यासोबतच एकमेकांना आता टक्कर द्यायच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरणारे असतात. इथे ईश्वरी ही अर्णववर चिडते की अर्णव सर हे असं का करतात, मला अजिबातच असं सगळं आवडत नाही. दुसऱ्या दिवशी सगळेजण एकत्र हॉलमध्ये बसलेले असतात. छानपैकी गप्पा ह्या रंगलेल्या असतात. सगळेजण हे गप्पा मारत असतात. अर्णव, आई, नम्रता, ईश्वरी हे चौघे पण आता एक गप्पा वगैरे मारत असतात. इथे आता ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या नको त्या स्वभावाबद्दल सांगते की कसे हे सतत चिडतात, बडबड करतात, भांडतात आणि त्यासोबतच समोरचं ऐकून घ्यायला तर बापरे मला तर काही सवयच नाही, असं म्हणून ईश्वरी जी आहे ती उगीचच भांडणा भांडणाला कारण ते, कारण की ईश् अर्णवला आईच्या घरी कुठलंही भांडण नको असतं, म्हणूनच तो ईश्वरीला अवॉइड करत असतो. त्याला असंच वाटतं की ईश्वरीचं आणि माझं जे काय वाद आहे, भांडण आहे, ते सगळंच सगळं आपण सोडून द्यायला हवं, असं म्हणून तो बोलत असतो. इथे अर्णव आणि त्यासोबतच ईश्वरीच्या घरी सगळीकडे जागा ही पूर्ण असते, म्हणूनच मी इकडे संशय आलो आहे. इथे ईश्वरी म्हणते की जावा झोपा आता, तसं पण खूप लेट झालं आहे. आई पण सगळ्यांना म्हणते की चला आता सगळेजण हे झोपूया, म्हणजे कसं उशीर नाही होणार सकाळी उठायला. ईश्वरी आणि नम्रता तर तिथेच असतात. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही आता आतमध्ये निघून गेलेले असतात. तर नम्रता आणि तिची आई आहे हे दोघेही एकमेकांशी बोलत असतात की काय गं, ह्या दोघांमध्ये काही झालं आहे का, हे दोघे असे का वागतायत म्हणून. तर ईश्वरी आणि त्यासोबतच अर्णव हे दोघेही आता खोलीत आलेले असतात. ईश्वरी ही आलेली असते. ईश्वरी राजांना कसं welcome करतात तसंच अर्णवला welcome करत असते. त्यासोबतच त्याला खूपच आदरीने आणि त्यासोबतच पद्धतीने त्याच्याशी बोलत असते. म्हणजे सर प्लीज तुम्ही बसावे, पाणी देऊ का तुम्हाला, आणि ही जी चादर आहे ही सगळी मी स्वतःहून टाकली आहे तुमच्यासाठी, असं म्हणून नको नको त्या गोष्टी जी आहे ईश्वरी आता अर्णवला इरिटेट करू लागते. अर्णव म्हणतो की अगं हो कळलं मला, सगळ्या गोष्टी दिसतायत मला, मला फक्त एकच सांग हे तुझं काय चाललंय म्हणून, आणि त्यासोबतच तू हे सगळं काय बघतेस, सोड तो फोन बाजूला ठेव, असं म्हणून ईश्वरीला आता अर्णव जो आहे तो चिडवतो. ईश्वरी आता अर्णवचं एकही शब्द ऐकून घेत नाही, कारण की ईश्वरीला अर्णवचा तर राग आलेलाच असतो. त्यासोबतच तिने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा अर्णव सर हे हरलेच पाहिजे, असं म्हणून तिचा आता आजचा हा झोपायचा टार्गेट हा ठरलेला असतो. इथे ईश्वरी आता ही खाली बसते, जमिनीवर बसते आणि अर्णवचे हात पाय चेपायला सुरू करते. अर्णव हा मात्र आधी त्याला भीती वाटते की बापरे खरं काय, ही असं का करतेय, असं म्हणून ती आता डोकं वरती टेकवते. तेव्हा इकडे अर्णव हा तिला म्हणतो की मिस इंदोर प्लीज हे असं खाली वगैरे बसू नकोस, असं म्हणून तो स्वतःहून आता तिला उठवतो आणि वर बसायला सांगतो. त्यासोबतच इकडे ईश्वरी विचारते की सर तुमचा उद्याचा कुठला तास आहे म्हणून. तेव्हा लगेचच इकडे जो अर्णव आहे तो म्हणतो की माझं उद्या कॉलेज आहे तीन वाजेपर्यंत. लगेचच ती म्हणते तुमचा हिंदीचा तास असेल ना. तेव्हा लगेचच अर्णव म्हणतो की नाही, उद्या आमचा हिंदीचा तास नाही आहे, असं म्हणून ईश्वरीला आता चांगलाच हा बहाणा मिळालेला असतो की आता ती लवकरात लवकर काही ना काहीतरी हे असं करणारच असते. इतक्यातच तिकडे आलेला जो अर्णव आहे तो तिच्याकडे कन्फ्यूज नजरेने बघतो. त्याला असं वाटतं की बापरे, ईश्वरी हे अचानकच माझ्याशी एवढी चांगली आणि एवढं प्रेमळणी कधीपासून वागायला लागली, हे माझ्यासाठी खूप नवीन आहे, मी हे खूपच जास्त मला पचायला टाईम लागेल.
तू असं कसं एक्सपेक्ट करू शकतेस की हे माझ्याकडून तेवढंच पचेल जेवढं तुझ्याकडून पचलंय? असं नाही ना. आपण दोघेही वेगवेगळे व्यक्ती आहोत आणि वेगवेगळी माणसं आहोत. आपल्या दोघींना वेगवेगळ्या गोष्टी या झाल्याच पाहिजे. असं म्हणून अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही आता तिथून निघून जातात. इथे आता जो अर्णव आहे तो हसत बसलेला असतो. इतक्यातच अर्णव जो आहे तो आता ईश्वरीसोबत खोलीसोबत निघून जातो, कारण की त्या दोघांचंही आता खूपच छान बाहेर जायचं ठरलेलं असतं. इथे आता जो अर्णव आहे तो येऊन बसतो, तेव्हा तो पाहतो की बापरे, इथे मिस इंदोर ही कुठे गेली आहे आणि त्यासोबतच सापडत नाही आहे असं म्हणून तो सांगत असतो. इकडे आता जी ईश्वरी आहे तिला काही झालं तर नाही आहे असं म्हणून तो आता उठतो. इथे जी वल्लरी आहे ती आता खोलीमध्येच उभी असते. जो मामा आहे तो खोलीमध्ये जातो आणि तिला विचारतो, ईश्वरीच्या घरी येतेस ना तू? तेव्हा ती म्हणते की साफ साफ की नाही, मी नाही येते, मला अजिबातच इंटरेस्ट नाही आहे तिच्या घरी जायचा, नाहीतर मलाच काहीतरी दाल में कुछ काला लग रहा है असं तो म्हणत असतो. इथे ती म्हणते की तुम्हाला तर सवयच लागली आहे माझ्यावरती संशय घ्यायची, तुमची तशी पण जुनी पद्धतच आहे. इतक्यातच इतक्यातच जी अंजली आहे ती आता मामीला विचारते, मामी अगं ईश्वरीच्या घरी हे जे त्यांची ॲनिव्हर्सरी आहे त्याच्यासाठी तू जातेस ना? तेव्हा ती म्हणते की नाही अगं मी नाही जाते, ह्यांचं तू कशाला ऐकतेस, आधीच माझा पण पाय हा प्रचंड दुखतोय. तेव्हा लगेचच अंजली म्हणते, अगं असं काय करतेस मामी, आपल्या घरातून एक व्यक्ती तरी जाणं हे मस्ट आहे असं म्हणून इकडे ती जायचाच प्लॅन हा कॅन्सल करून टाकते. तेव्हा मामी विचारते की बापरे, असं काय करता येईल जेणेकरून जायचा प्लॅन हा कॅन्सल होईल माझा, असं म्हणून ते दोघेही आता विचारात पडतात. तेव्हा आता जी वल्लरी आहे ती स्वतःशीच बोलते, मला माझा भूतकाळ हा पुन्हा नको आहे. ईश्वरी आता ही जी आहे ती अर्णवसमोर गाणं गायला सुरुवात करते. खरं तर ईश्वरी ही अर्णवला खूप छान असं एंटरटेन करत असते. ईश्वरी आता त्याला पाहत असते, तो पण तिला पाहत असतो आणि त्यासोबतच जी तिच्या ईश्वरी ही जी आहे ती अर्णवला विचारते की मला सांगा की मी तुमच्यासाठी काय करू आता सर, काय राहिलंय जे मी तुमच्यासाठी करू शकते? तेव्हा लगेचच अर्णव हा म्हणतो की हे तू सगळं मला विचारतेस का? तेव्हा ती म्हणते की हो सर, मी हे सगळं तुम्हालाच विचारतीये, ह्याच्यावरती अजिबातच दुसरे कुठलेही डाऊट नाही आहे. तेव्हा लगेचच अर्णव जो आहे तो म्हणतो की राहू दे, माझ्यासाठी काहीच करू नकोस. तेव्हा ईश्वरी ही म्हणते की अहो जो हुकूम मेरे आका. पण तरीसुद्धा ईश्वरी जी आहे ती आता अर्णवला तिच्या पदरेने हवा घालू लागते, कारण की अर्णवला खूपच जास्त गरम होत असतं, म्हणूनच ती स्वतःच्याच पदरेने आता हवा घालत असते. अर्णवला हा चमत्कार बघवत नाही. अर्णवला असं वाटतं की बापरे, हा चमत्कार हा कुठ कुठून होत चाललाय आणि त्यासोबतच ईश्वरी ही माझ्याशी चांगलं वागतीये, म्हणजे नेमकंच काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे असं म्हणून इकडे ईश्वरी जो आहे ते आता त्याला म्हणते की तुम्ही झोपून घ्या, तसं पण तुम्हाला झोपायची खूप गरज आहे असं म्हणून ती त्याला सांगत असते. इथे अर्णव जो आहे तो आता प्रत्येक वेळी तिच्या एक एक गोष्टींना निग्लेक्ट करत असतो. ईश्वरी ही त्याच्यासमोर एंटरटेनमेंट म्हणून उभी असते आणि त्यासोबतच इथे ईश्वरी ही आता टी व्ही झालेली असते. अर्णव हा प्रत्येक वेळी जो चॅनल चेंज करत असतो त्या त्यावेळी ईश्वरी ही तिचं जे ॲक्टिंग आहे ते चेंज करत असते. इथे ईश्वरी जी आहे तिला कळतं की बापरे बाहेर काय चालू आहे असं तिला कळणारच असतं. इतक्यातच ईश्वरी जी आहे ती हे सगळं करायचं बंद करते. ईश्वरीला असं वाटतं की जर बाहेर सगळ्यांना हे सगळं कळलं तर मात्र सगळेजण हे माझ्यावर हसतील. तेव्हा इकडे आता अर्णव जो आहे तो आता फोननी त्याच्या चॅनल पलटी करायचा प्रयत्न करत असतो, पण फोनचा जो रिचार्ज संपलाय आणि म्हणूनच आता इथे टी व्ही हा बंद केला जातो. आणि त्यासोबतच इकडे ईश्वरीचं सगळं जे आहे ते झालेलं असतं. ईश्वरीने आता ठरवलेलं असतं की या सरांना चोवीस तास आपण एंटरटेन हे करतच राहायचं, ह्यांची काळजी घ्यायची ना चोवीस तास, तर आता बघूया हे यांची काळजी ही मी कशी घेते ते असं म्हणून ती बघत असते. इथे आता ईश्वरी जी आहे ती आता डेंजर झोनमध्ये जाते. ती आता अर्णवसमोर असं काहीतरी करून दाखवते जे की अर्णवला स्वप्नात सुद्धा आठवणार नसतं. ती आता अर्णवसमोर खूपच डेंजर असा नागिन डान्स करायला सुरुवात करते. ती जशी नागिन डान्स करायला सुरुवात करते, अर्णव हा तिला घाबरायला लागतो. अर्णव तिच्यावरती चिडतो. अर्णव तिला, मिस इंदोर हे काय करतेस तू, अजिबातच लांब हो लांब हो असं म्हणून तिला घाबरवत असतो. अर्णव जो आहे तो आता स्वतः एका सापाला घाबरतोय हे बघून आता ईश्वरी जी आहे ती हसायला लागते. तिला असं वाटतं की बापरे हे सगळं काय होतं आणि हे कशाबद्दल होतं असं म्हणून अर्णव जो आहे तो तिच्याकडे पाहत असतो. इथे जो अर्णव आहे तो तर आता फोन घेऊन टी व्ही बंद करायचा प्रयत्न करतो, पण ईश्वरी ही काय ऐकत नाही. ईश्वरी ही साप म्हणून त्याच्या डोक्यावरच उभी असते. इथे अर्णवला आता टेन्शन आलेलं असतं की बापरे मिस इंदोर ही खरंच खूप डेंजर आहे, ही काहीही करू शकते असं म्हणून तो स्वतःशीच आता बोलत असतो. ईश्वरी ही आता आता रूमच्या बाहेर गेलेली असते.
अचानकच आता ईश्वरी जी आहे ती स्वतःशीच बोलत असते की सर, हे तर सिर्फ सुरुवात आहे, ह्याच्या पुढे काय काय होणार आहे हे तुम्ही आता लक्षातच घ्या, असं म्हणून ती बोलत असते. तेव्हा इकडे आता ईश्वरी जी आहे ती म्हणते की मला आता अजून दुसऱ्या गोष्टींची गरज लागणार आहे, म्हणूनच मी ते आणायला जाते. अर्णव हा शांत झोपलेला असतो. ईश्वरी जी आहे ती भूतासारखी त्याच्याजवळ जाते आणि त्यासोबतच तिने डोक्याला टावेल लावलेला असतो. तेव्हा ईश्वरी जी आहे तिने आता भूत म्हणून अर्णवला घाबरवायचा प्रयत्न करते. अर्णव जसा तिला त्या वेशीमध्ये पाहतो त्याला धडकीच भरते. तो आधी जोरात आ म्हणून ओरडतो आणि नंतर त्याला समजतं की बापरे, ही तर मिस इंदोर आहे. तेव्हा अर्णव हा तिला स्वतःहून विचारतो की मिस इंदोर, हे सगळं काय चाललंय आणि हे सगळं काय आहे? मला खरंच या गोष्टीची भीती वाटते आणि तू तीच गोष्ट घेऊन आलीस माझ्यासमोर पुन्हा. मला काही एक ऐक ऐकायचं नाही आहे, हे घ्या तुमचं परत. आणि त्यासोबतच ईश्वरीला तो म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी हरलो बास, आता तरी हे सगळं करायचं प्लीज थांबव, कारण की मी तिकडे गेल्यावर एवढं थकत नाही जेवढं तुम्हाला एका दिवसामध्ये घरामध्ये थकवलं आहेस, असं म्हणून अर्णव हा फोनवर ते बोलत असतो. तेव्हा इकडे आता ईश्वरीला बरं वाटतं जेव्हा अर्णव हा म्हणतो की मी हरलो म्हणून. त्यासोबतच ईश्वरी म्हणते की येस, फायनली आम्ही जिंकलो आणि आता आम्हाला हे जिंकायचंच होतं, असं म्हणून तो बोलत असते. इथे अर्णव आता ठरवतो की मिस इंदोर, आता तू प्लीज इथून निघून जा, कारण की मला खूप झोप आली आहे, मला झोपू दे, असं म्हणून ती ती जी आहे ती तीसुद्धा आता बाजूला त्याच्या बाजूला जाऊन झोपायचा प्रयत्न करते. अर्णव तिच्यावर चिडलेला असतो, कारण की तिने हे जे काही मूर्खपणा केलेला असतो त्याच्यामध्ये त्यांचा खूपच जास्त विचित्र असा हात असतो. अर्णव हा म्हणतो की प्लीज let it be, मला आता मस्क लावायचा प्रयत्न करू नकोस, जे झालं ते झालं, असं म्हणून अर्णव हा बघ बोलत असतो. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती म्हणते की अहो असं काय करताय, एक कपड्याला करा की दोन कपडे, त्याला काय होतंय, असं म्हणून अर्णव आणि त्यासोबतच ईश्वरी त्या दोघांमध्ये लाईट कपड्यांची बॉन्डिंग हे पुन्हा सुरू होते. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती ठरवते की काही जरी झालं तरीसुद्धा मी चुकीची असल्यावरती माफी मागणार नाही. अर्णवने आता तिची माफी मागितलेली असते, तिच्यासोबत नीट बोलत पण असतो आणि सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या चाललेल्या असतात. आणि त्यासोबतच आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही आता आपापल्या जाग्यावरती जाऊन झोपायचा प्रयत्न करतात. कारण अर्णव हा तिला म्हणतो की आता झोपायचं पण आहे की रात्रभर आपल्याला हाच गेम खेळायचा आहे म्हणून. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो चला ना खेळूया, मला काहीच हरकत नाही, असं म्हणून ती अर्णवला बोलत असते. अर्णव तिला म्हणतो की Miss Indore, you are out of your mind, अजिबातच तुला काहीच कळत नाही आहे.
असं म्हणून इकडे अर्णव जो आहे तो आता बोलत असतो की इकडे केलं तर आपल्याला गरम होतं आणि इकडे केले की थंडी वाजते. इथे आता जो अर्णव आहे तो छानपैकी झोपून गेलेला असतो. ईश्वरी ही त्याला पाहते आणि त्यासोबतच इथे त्याला परत एकदा उठवायचा प्रयत्न करते. तेव्हा ईश्वरीला आता दिसतं की अर्णवनी सगळ्या बाजूनी स्वतःला झाकून घेतलंय, म्हणजे त्याला मच्छर चावणं हा आता प्रश्नच नाहीये असं म्हणून ती पण आता झोपून जाते.
अर्णवला ईश्वरी जशी झोपून जाते, अर्णवला तिचा हा खोडकर स्वभाव हा खूप आवडू लागतो आणि त्यासोबतच तो हसत असतो. ईश्वरी पण हसत असते, कारण तिने जे काय मस्ती वगैरे केलेली असते त्याच्यावरती तिला स्वतःचं पण हसू येतं. त्यासोबतच इकडे दुसरीकडे जो राकेश असतो त्यांनी आता पुन्हा ते आणलेलं असतं आणि त्या दूधमध्ये आता तो औषध मिसळून ठेवलेलं असतं.
दुसरीकडे दूध
तेव्हा जो राकेश आहे तो मनातच बोलतो की अर्णव आणि ईश्वरी, आता हे जे दूध आहे मी पुन्हा तुमच्या बहिणीला देणार, म्हणजेच अंजलीला. म्हणजे हे दूध पिऊन आता तिला पुन्हा कसं तरी होईल आणि तिला बरं नाही ह्याची जर ती तुम्ही बातमी ऐकली की लगेचच तुम्ही धावत पळत इथे याल असं म्हणून आता अंजली ही खोलीमध्ये येते आणि जो राकेश आहे तो पुन्हा अंजलीला ते जे दूध आहे ते प्यायला देतो आणि अंजली जी आहे ती आनंदाने ते दूध घेते आणि त्यासोबतच तिला खूप छान वाटतं की ह्यांनी माझ्यासाठी दूध आणलंय, माझी किती काळजी करतात हे, असं म्हणून राकेश हा तिथेच बघत असतो आणि पाहत असतो की अंजली जी आहे ती दूध पिते का नाही म्हणून. पण अंजली जी आहे तिला एवढं प्रेमापोटी त्यांनी दूध आणलंय म्हणूनच ती पण आता पियायचा प्रयत्न करते. पण अंजली हिला पण कसं तरी होत असतं, तिला आता दुधाचा जो वास आहे तो सहन होत नाही, तिला कसं तरी होत असतं. ती म्हणते की नाही अहो, मला हे नकोय, मला ह्याच्या वासाने कसं तरी होतंय, मला मळमळतंय, म्हणूनच मी नाही पित, हे राहू द्या असं म्हणून ती बोलत असते. तेव्हा राकेश तिला समजवतो की अगं अंजली, अशी काय करतेस, दूध हे आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं, म्हणूनच हे बाळासाठी पण चांगलं असेल, तू एक काम कर, थोडंसं पी असं म्हणून तो तिला फोर्स करतो. पण अंजली हिला आता कसं तरी होतं म्हणून ती स्वतःहूनच नको नको म्हणते. तिला असं वाटतं की मला उलटीसारखं होतंय, मला नकोच ते दूध म्हणून, मला त्याच्या वासानेच कसं तरी व्हायला लागलंय, नाहीतर मी नक्कीच ते जे दूध आहे ते पिलं असतं असं म्हणून ती त्या दुधाकडे पा पाहू लागते.
दूध तर काय तिने पिलेलंच नसतं. दुसरीकडे इथे आता ईश्वरी, नम्रता हे सगळे मिळून आता ॲनिव्हर्सरीची ही पूर्ण तयारी जोराजोरात करत करण्यामध्ये बिझी असतात. नम्रता जी आहे ती म्हणते की अगं इशू, ती म्हणते की तिला बाहेर एका काकूंनी सांगितलं की पाणी आज येणार नाही आहे म्हणून. त्यासोबतच इकडे अर्णव हा तिच्याजवळ येतो आणि त्यासोबतच ईश्वरी त्याला विचारते की अहो हा ब्रश तुम्ही कोणाचा घेतला आहे? हा ब्रश आमच्यापैकी कोणाचा नाही आहे ना? तेव्हा तो म्हणतो की हो तुझाच आहे म्हणून. तेव्हा ती त्याला ऐकवायला लागते. तेव्हाच अर्णव हा तिला म्हणतो की अग असं काय करतेस, हा तुझा दिसतोय का तुला ब्रश? नाही ना, उगीचच मग कशाला बोलतीये? तेव्हा ती त्याला सुनवायला लागते. त्यासोबतच ती म्हणते तुम्ही प्लीज माझ्याशी आता वाद घालू नका. नम्रता पण म्हणते प्लीज तुम्ही आता तरी हे जे भांडण आहे ते थांबवाल का म्हणून, आता ही भांडण करायची वेळ नाही आहे असं म्हणून ईश्वरी ही स्वतःच म्हणते की ताई अगं तू ह्यांना सांग, हेच नुसते माझ्याशी भांडत राहतात असं म्हणून ती त्याला सांगत असते. इथे आता सगळे मिळून हे विचार करतात, पण आता आंघोळ ही कशी करायची? तेव्हा इथे पाणी जे आहे ते आज येणार नाही आहे असं अर्णवला समजतं. नम्रा तर तिचे सगळे भांडणं हे पाहतच असते. आता एक गोष्ट ही नेमकी राहिलेली असते की अर्णव हा आता आंघोळ कसं काय करणार, कारण आज घरामध्ये पाणीच नाही आहे आणि आज पाणीसुद्धा हे येणार नाही आहे असं म्हणून तो आता विचारात पडतो की बापरे हे सगळं कसं काय झालं, पाणी येणार नाही आहे असं म्हणून ते दोघेही आता तिथून निघून जातात. अर्णव हा तिकडे ठम्मपणे उभा राहिलेला असतो. पुढील भागामध्ये अर्णव हा आता सगळ्या बायकांची त्या ईश्वरीच्या चाळीमध्ये मदत करत असतो. तेव्हा ईश्वरी त्याला ओढत नेते आणि म्हणते काय गरज नाही आहे माझ्या नवऱ्याने ह्या सगळ्यांची मदत करायची. तेव्हा अर्णव म्हणतो की मी सिंदूर पुन्हा माझा नवरा. तेव्हा ईश्वरी त्याच्यासमोर तिचं प्रेम हे कन्फेस करते.